सगळे सोयरेची अंमलबजावणी न केल्यास जिल्ह्यात आमदार खासदारांना फिरू देणार नाही, असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आला.
गुरुवारी सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा अंतिम टप्प्यात आला असून सगळे सोयरेची अंमलबजावणी न केल्यास सोलापूर जिल्ह्यात आमदार खासदारांना फिरू देणार नाही, असा इशारा त्यांनी दिला.
सरकार अजूनही या बाबतीत गांभीर्याने घेत नाही. मागील 10 महिन्यात पाचव्यांदा उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का? हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे. यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांची भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात, पालकमंत्री येतात, उद्यापासून त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं एकही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे आहेत ते शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील. मग सरकारला खूप अवघड जाईल. आमची विनंती आहे सरकारला, त्या माणसाचा तीळ तीळ रोज दिवस चाललेला आहे, त्याचं रक्त रोज आटतंय आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसेल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला इथे येतील.
या प्रसंगी पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, विनोद भोसले, महादेव गवळी, औदुंबर बुवा जगताप, कुमार माने, नागेश ताकमोगे, विलास लोकरे, प्रकाश डांगे, प्रशांत देशमुख, आबा सावंत, संजीवनी मुळे, निर्मला शेळवणे, मनीषा नलावडे यांची उपस्थिती होती.